काम केलेलं नाही बांधवांनो, बहुजन समाजासाठी काम केलेलं आहे. ज्या अण्णाभाऊ साठेच्या नावानं आज या ठिकाणी आम्ही जयंती बाबुलतार मध्ये साजरी करत आहोत, त्या अण्णाभाऊ साठेचं फक्त साहित्यासाठी नाव तुम्हाला माहित आहे, पण तो माणूस असा होता ज्या माणसानं कथा लिहिल्या म्हणून कथाकार अण्णाभाऊ साठे, कादंबरी लिहिली म्हणून कादंबरीकार अण्णाभाऊ साठे, चित्रपट कथा लिहिल्या म्हणून चित्रपट कथाकार अण्णाभाऊ साठे, त्या चित्रपटामध्ये काम केलं म्हणून अभिनेता अण्णाभाऊ साठे, त्या चित्रपटाचं डायरेक्शन केलं म्हणून डायरेक्टर अण्णाभाऊ साठे, त्या चित्रपटाचं गीत लिहिलं म्हणून गीतकार अण्णाभाऊ साठे, ते गायलं म्हणून गायक अण्णाभाऊ साठे, त्या गीत गात असताना त्या ठिकाणी तबला वाजवला, हार्मोनियम वाजवलं तर त्या ठिकाणी वादक अण्णाभाऊ साठे, कामगारांचा मोर्चा काढला म्हणून कामगारांचा नेता अण्णाभाऊ साठे. सगळ्यात महत्वाची त्यांनी लोकनाट्य लिहिलं, लोकनाट्य लिहिलं, नाटक लिहिलं म्हणून नाटककार अण्णाभाऊ साठे. त्या नाटकाच्या सुरुवातीला जे वग होतं ते वग सुद्धा लिहिलं, ते वग लिहिलं म्हणून वगनाट्यकार अण्णाभाऊ साठे, तमाशा लिहिला म्हणून तमाशाकार अण्णाभाऊ साठे, छकड लिहिली म्हणून छकडकार अण्णाभाऊ साठे. त्यांनी प्रवास वर्णन लिहिलं, माझा रशियाचा प्रवास, प्रवास वर्णन करा अण्णाभाऊ साठे. म्हणजे त्यांचे एवढे मोठे अँगल आहे, त्या अँगलचा आपण या ठिकाणी एका दोन तासामध्ये आपण परामर्श करू शकत नाहीत, त्याचा वेध घेऊ शकत नाहीत. ह्या माणसाचं जे काम होतं एका जातीसाठी काम नव्हतं, आणि म्हणून त्याची साक्ष हे बाबुलतार गाव देत आहे. या बाबुलतार मधील जे प्रतिष्ठित लोक होते हे सर्व विविध जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गुण्या गोविंदांना दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी केली जात आहे. हाच संदेश जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जर गेला तर कदाचित जे जातीय तेढ निर्माण झालेला आहे समाजामध्ये, हे जातीय तेढ निर्माण करण्यासाठी बाबुलतारचं उदाहरणासारखं दुसरं आदर्श उदाहरण मला दुसरीकडे कुठं दिसत नाही बांधवांनो. हे बाबुलतार आहे. आणि म्हणून किती जरी उशीर जाता झाला असेल तर सचिन भाऊने सांगितलं पंधरा मिनिट का होईना तुम्ही येऊन गेला पाहिजे. आणि म्हणून तेवढ्या तेवढ्यासाठी जी शेलगावला गाडी निघाली होती, शेलगावची गाडी बाबुलतारकडे वळालेली बांधवांनो. ज्या अण्णाभाऊ साठेला आम्ही एका जातीमध्ये मानतो त्या अण्णाभाऊ साठेचं काम किती आहे. ज्यावेळेस गणस्तवन जो सुरुवातीला होतं तमाशामध्ये त्यांनी गणस्तवन बंद केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्तवन त्यांनी सुरू केलं त्या ठिकाणी, म्हणजे शिवाजी महाराजांची स्तुती गाणार. त्यांनी परदेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पवाडा गायला आणि त्या ठिकाणी जे शिवाजी महाराजांचे जे चरित्रकार होते त्या चरित्रकारांनी अण्णाभाऊ साठेकडून त्या ठिकाणी सल्ला मसलत केली की मी शिवचरित्रामध्ये काय लिहू.
म्हणजे अण्णाभाऊ साठेचा अभ्यास कोणत्या पद्धतीचा होता? जे महाराष्ट्र आहे, आज महाराष्ट्र आम्हाला दिसतो, मुंबई दिसतो, ह्या मुंबईसाठी त्यांनी छकड लिहिली. माझ्या जीवाची मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली, ह्या आशयाची त्यांनी छकड लिहिली. आज गुजरातमध्ये मुंबई नाही, आज महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे. आज हा महाराष्ट्र स्वतंत्रपणे प्रांत सुद्धा नव्हता, त्यावेळी संयुक्त महाराष्ट्राचा चळवळीचा मोठा लढा उभा झालेला आहे. त्यामध्ये आमच्या महाराष्ट्रातले एकशे आठ लोक मारले गेलेले आहेत आणि त्या ठिकाणचा पूर्णतः त्या ठिकाणचं लोकप्रबोधन करण्याचं काम अण्णाभाऊ साठेनं केलं. एवढंच नाही तर ज्यावेळेस मराठवाडा मुक्ती संग्रामाचा कालखंड होता, तात्कालीन परिस्थितीमध्ये परभणीमध्ये सुद्धा अण्णाभाऊ साठेचा मोठा कार्यक्रम झालेला आहे. मराठवाड्याचा दौरा सुद्धा अण्णाभाऊ साठेचा झाला होता. म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम मध्ये सुद्धा अण्णाभाऊ साठेचं महत्वाचं योगदान आहे. एवढंच नाही, तुमच्या बाजूचा जो गोवा राज्य आहे, गोवा, ज्या गोव्याला आपले तरुण मंडळ मंडळ फिरायला जातं, त्या गोव्यामध्ये ज्यावेळेस मुक्ती संग्राम ज्यावेळेस सुरू झाला, ज्यावेळेस रणसंग्राम सुरू झाला, पोर्तुगालचं राज्य होतं गोव्यावरती, त्यावेळेस चला गोव्याकडे चला अशा आशयाचा पवाडा अण्णाभाऊ साठेनं लिहिला. म्हणजे गोवा मुक्ती संग्रामामध्ये सुद्धा त्यांचं महत्वाचं योगदान आहे. एवढंच नाही, हा जो तेलंगणा हा स्वतंत्रपणे सुरू झालेला आहे, ह्याची लढाई स्वातंत्र्यापासून सुरू झाली होती. ह्या तेलंगणाचा पवाडा, तेलंगणाचा रणसंग्राम नावाचा पवाडा त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा लिहिला आणि स्वातंत्र्य तेलंगणाचं त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेनं समर्थन केलेलं आहे. एवढंच नाही, हरियाणा आणि पंजाबमध्ये ज्यावेळेस दंगे निर्माण झाले, ह्या दंगे चित्रित करण्यासाठी, दंग्याच्या पार्श्वभूमीवरती सामाजिक सलोखा टिकून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून पंजाब पंजाबचा पंजाब दिल्लीचा दंगा नावाचा पवाडा सुद्धा त्यांनी लिहिलेला आहे बांधवांनो. एवढंच नाही तर पश्चिम बंगालमध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला, दुष्काळ पडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी बंगालची हाक नावाचा पवाडा लिहिला, त्याच्यावर प्रकाश टाकलाय. आंतरराष्ट्रीय पटलावरती ज्यावेळेस युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झाल्यानंतर या युद्धाचे पडसाद ज्यावेळेस उमटायला लागले सर्व जनमानसावरती, ते टिपण्यासाठी त्यांनी स्टॅलिनग्राडचा पवाडा लिहिला. हे सर्व पाहिल्यानंतर आम्हाला एक गोष्ट लक्षात येते की अण्णाभाऊ साठेचा लढा एका जातीसाठी नव्हता, मानव मुक्तीसाठीचा होता. ते आम्ही स्वीकारलं पाहिजे बांधवांना. ज्या अण्णाभाऊ साठेचा आणि बाबासाहेबांचा विरोध दाखवला जातं त्यांच्याबद्दलचे पुरावे माझ्याकडे आहेत. अण्णाभाऊ साठेचं जे बहिष्कृत भारत नावाचं पाक्षिक आहे, ह्या बहिष्कृत भारत नावाच्या पाक्षिकामध्ये अण्णाभाऊ साठेचे त्या ठिकाणी आर्टिकल छापून आलेले आहेत. एवढंच नाही तर पहिलं दलित साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष पदावरती ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेनं भाषण केलं होतं, हे भाषण सुद्धा बहिष्कृत भारतमध्ये छापून आलेलं आहे बांधवांनो. एवढंच नाही तर ज्यावेळेस या देशामध्ये धर्मांतराची घोषणा बाबासाहेबांनी केली, ज्यावेळेस सांगितलं आम्हाला मेलेले मांस खायचं नाही, तुम्ही सोडून द्या, गावकी सोडून द्या, त्यावेळेस लोकांच्या आयुष्यामध्ये वेगळं वळण आलं. ते वळण टिपण्यासाठी अण्णाभाऊ साठेने कथा लिहिली, त्या कथेचं नाव वळण आहे. ज्यावेळेस या ठिकाणच्या जातीवादी लोकांनी महारवाड्या मांगवाड्यावरती बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला, सापळा रचण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला अण्णाभाऊ साठेनं त्या ठिकाणी सापळा नावाची कथा लिहिलेली आहे. एवढंच नाही तर बुद्धाची शपथ नावाची कथा लिहिली. त्याच्या पुढे जाऊन हे सांगावं असं वाटतं मला, या बुद्धाच्या शपथ नावाच्या कथेचा शेवट बुद्धम शरणम गच्छामी ह्या तीन शब्दांनी केलेला आहे. जे लोक जय भीम म्हणताना नाक मुरडतात का, खास त्यांच्यासाठी सांगालो, जे अण्णाभाऊ साठेला तुम्ही जातीचं प्रतीक मानतात ते एका जातीसाठी त्यांनी काम केलेलं नाही बांधवांनो. त्यांची फकीरा नावाची कादंबरी बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली. ते झुंजार पण अण्णाभाऊ साठेनं अनुभवलं होतं म्हणून त्यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेलं आहे. जाता जाता एवढंच म्हणेल की या महाराष्ट्रामध्ये जे जात जातीपातीमध्ये रिझर्वेशनच्या मुद्द्यावरून जे तेढ निर्माण झालं, हे तेढ जर सोडवायचं असेल तर आम्हाला महापुरुषाचा विचार अपेक्षित आहे. आज महारवाड्यात आणि मांगवाड्यामध्ये सुद्धा अबकड आरक्षण वर्गीकरणाच्या मुद्द्यावर तेढ निर्माण झाले. गाव पातळीवरती ज्यांचा बांधाला बांध आहे, घराला पाठभीत आहे, त्या ओबीसी मराठा बांधवामध्ये सुद्धा तेढ निर्माण झालेला आहे. हे तेढ जर मिटवायचं असेल आम्हाला आम्हाला आमच्या महापुरुषांचा विचार स्वीकारावा लागेल, जो माणसाला माणूस म्हणून जोडणार आहे. म्हणून म्हणून अण्णाभाऊ साठेचा विचार तुम्ही स्वीकारा. अण्णाभाऊ साठे म्हणतात, हे मानवा, हे मानवा, तू गुलाम नाहीस, ह्या वास्तव जगाचा निर्माता आहेस. बाबासाहेब म्हणतात, गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. अण्णाभाऊ साठे त्याच्या पुढचं वाक्य जोडतात, हे मानवा, तू गुलाम नाहीस, या वास्तव जगाचा निर्माता आहेस. म्हणजे अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब यांची केमिस्ट्री किती जवळची होती हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अण्णाभाऊ साठेनं जाता जाता एकच संदेश दिला सर्वांना की आपण सर्वांनी एकत्र आलं झालं पाहिजे. आणि एकत्र कसं झालं पाहिजे? एका दगडावर दगड रचला, एका विटेवर वीट रचली, एक मजबूत भिंत तयार होते. आम्ही तुम्ही जिवंत हाडामासाचे माणसं आहोत, आम्ही एकत्र आल्यानंतर परिवर्तन हे होणारच आहे. आणि बाबासाहेब त्यांच्या शब्दात हेच कसं सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे आमच्या महापुरुषांचा विचार वेगवेगळा नाही, आमच्या महापुरुषांचा विचार एकमेकांना जोडणाराच आहे. महात्मा फुले एका बाजूला म्हणतात सत्यशोधक, तर बाबासाहेब म्हणतात तथागत. सत्यशोधक म्हणजे सत्य शोधणारा, तथागत म्हणजे तथ्य शोधणारा, वास्तव शोधणारा. फक्त शब्दांचा फरक आहे बांधवांनो. आमच्या महापुरुषांचा सर्वांचा मानव मुक्तीचा विचार होता, माणसाला जोडणारा विचार होता. विटेवर वीट रचण्यानं मजबूत भिंत तयार जरूर होते, पण दोन विटाच्या मध्ये आम्हाला सिमेंट टाकावं लागतं. मग माणसाला माणूस म्हणून जोडायचं असेल तर दोन माणसाच्या मध्ये आपण सिमेंट नाही मारू शकत, आपण फेविकॉल नाही टाकू शकत, मग काय टाकू शकतो? ह्या महापुरुषाने आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाचा आणि लोकशाही मूल्य वर्धित करण्याचा जो संदेश दिलेला आहे, जी मूलतत्वे दिलेली आहेत, ह्या मूलतत्वाचा आपण स्वीकार केला पाहिजे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपण तो सर्व स्वीकार कराल आणि जातीय तेढ जे बाह्य परिस्थितीमध्ये निर्माण झालेला आहे त्याची कुठल्याही प्रकारची झळ गाव पातळीवरती बसणार नाही, ह्याची काळजी घेण्याची जबाबदारी केवळ या गावातील प्रथम नागरिकाचीच नाही तर विविध पक्ष, संस्था, संघटना आणि पुरोगामी संघटना ह्या सर्व लोकांची सुद्धा आहे. ते आपण सर्वजण जबाबदारी पार पाडाल ह्या अपेक्षेसह या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे मला वेळ मुभा देत नाही या ठिकाणी बोलण्याची, त्यामुळे वेळेचा अभाव असल्यामुळे या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. सप्रेम जय भीम.